फिटनेस परिवारातील तुमची जर्नी तुम्ही कशा पद्धतीने सुरुवात केली, कशा पद्धतीने तुम्ही स्वतःचा ट्रान्सफॉर्मेशन करण्यासाठी काय चॅलेंजेस घेऊन या ठिकाणी आला होता?
सर. सर, अगोदर माझे पूर्ण नाव आहे विलास अभिमन निंबार्ते. बाय बॅकग्राऊंड मी महाराष्ट्र पोलीस भारत राखीव बटालियन 2 गोंदिया येथे बिरसी कॅम्प येथे कार्यरत आहे. SRPF ला रिझर्व्ह पोलीस असते आमची. आणि माझे ग्रेट कोच आहेत मालाधरी सर, दिनेश मारवडे सर आणि संगीता मारवडे मॅडम, असे मला ग्रेट कोच लावलेले आहेत.
हो, सो अमेझिंग कोच आहेत सर.
तर माझी जर्नी आता मला
Yes sir, continue.
Sir, मला या फॅमिलीत येऊन आता 6 महिने होत आहेत सर. मी पुढल्या मागच्या 3 महिन्यातच माझा 18 किलो वेट लॉस झालेला होता सर. मला कोचचे मार्गदर्शन भरपूर लाभले वेळोवेळी. मी बाय बॅकग्राऊंड महाराष्ट्र पोलीसमध्ये आता शिव मॅम म्हणजे जे आमची मॅम आहे SP IPS Bhagyashree Nautakke, त्यांच्याकडे मी एक RTPC म्हणून आणि एक चालक म्हणून काम करत आहे. हे मला सगळे दिले आहे या फॅमिलीने, रॉयल फॅमिलीने. माझ्या अगोदरचा पोट बघितला तर मला सगळ्यात म्हणजे निराशा होती. मला कोणी जवळ घ्यायचे नाही, म्हणजे जे फोर्सात असते फिट फिट असला तर कोणत्या तरी डिपार्टमेंटला असते किंवा कोणाकडे तरी असते. अगोदर माझ्यासोबत तसं होत नव्हतं.
तर तुम्ही जे सांगतायत की या फॅमिली बरोबर जॉईन होण्याच्या अगोदरपासून तुम्ही म्हणजे या अशा भागामध्ये काम करतात की जो सगळ्यात हाय अलर्टचा भाग म्हणता येईल महाराष्ट्रातील.
नक्सल भाग.
हा, नक्सल एरियामध्ये, तर त्या एरियामध्ये तुम्ही काम करतात.
भाग. आमचे पॉईंट आमचे पॉईंट आहेत सर.
बाय बॅकग्राऊंड तुम्ही एक पोलीसमध्ये आहात. मग सर, पोलीसमध्ये आहेत, यंग आहात आणि
महाराष्ट्र पोलीस, आमच्या बाजूवर महाराष्ट्र पोलीसचा तमका आहे, वर तर ती डोक्या कॅपवर असं ह्या असतात, पण आम्ही बाय बॅकग्राऊंड जंगलात जास्त काम करत असतो, पेट्रोलिंग म्हणा.
मग सर, तरी देखील तुम्हाला सर हेल्थसाठी तुमचा हेल्थ जो आहे, हेल्थ तुमचं ढासळलेलं का होतं सर?
आम्हाला फील्ड पॉईंट असतात.
कसं काय वजन कसं वाढलं आणि वजन कमी का होत नव्हतं सर?
तर मी जॉईन झालो त्याच्या 2 वर्षानंतर MT म्हणजे चालक म्हणून या पदावर कार्यरत झालेलो होतो. मी आल्यावर माझा जो ग्राउंड असते, आमचं फोर्सात ग्राउंड असते, तो कमी प्रमाणात झाला आणि नोकरी ही सगळी बसून असल्या कारणाने मला या जर्नीत 10 वर्षाच्या माझ्या या 12 वर्षाच्या नोकरीत वेट वाढत गेला. मग कसं वेट वाढत गेलं, त्या कारणाने कसं झालं की जाऊ दे आज
तर मग सध्या आता तुम्ही वजन कमी करण्यासाठी याच्या अगोदर काही प्रयत्न केले होते का सर?
एकदम निराशा, आळसपणा येत गेला. आणि त्याच्या अगोदर भरपूर सर माझा 94 किलो वजन झाला होता. 85च्या नंतर मी पॉईंटवर असताना पिपरखरी एक नक्सल पॉईंट आहे, त्याच्यात तिथं माझी ड्युटी लागलेली होती. त्यात मी सकाळी आणि संध्याकाळी डेली 5 किलोमीटर रनिंग मारायचे. त्याच्यासोबत माझं कसं होतं, अंदर टी शर्ट, त्याच्यावर तर <clears throat> एक जॉकेट, त्याच्यावर तर रेनकोट आणि रेनकोटवर तर अजून एक जॉकेट, असं करून मी डेली सकाळ संध्याकाळ 5 किलोमीटर धावायचे सर.
मग वजन कमी झालं का सर या प्रयत्नामध्ये काही?
तर त्याच्याने माझं वजन कमी झालं, पण माझा डिहायड्रेटपणा आणि हात बारीक झाले. म्हणजे मला असं वाटतं की मला पंडुरोग झाला काय, पोट जसं तसं होतं. म्हणजे समोरच्या व्यक्तीला पाहायचं का हा एकदम याची बिमारी कोणती आहे, म्हणजे पोट असा, हातपाय बारीक. मला म्हणजे मी प्रॅक्टिस करत असताना सर मला हे माहित नव्हतं की आपण प्रॅक्टिस केल्यानंतर काय खायचे, डाएट कोणता फॉलो करायचा. रनिंग मारायची 5 किलोमीटर, दाबून एक प्लेट पोहा खायचा, समोसे खायचे, जिलेबी खायचे. पॉईंट जवळच एक हॉटेल होता छोटासा. आता नक्सलमध्ये काही वेगळं नसते, एक छोटीशी झोपडी असते, त्याच्यात सगळं करावं लागते आपल्याला. तर त्या त्या कारणाने म्हणजे माझे माझे जे डिसऑर्डर होते, मला टेनिस एल्बोचे प्रॉब्लेम झालेले होते तर त्याचं.
यस, तर पाहू शकतायत की विलास sir by profession एक हाय अलर्ट एरियामध्ये पोलीस म्हणून काम करतायत. तरी देखील सरांना फिटनेस लेवल त्यांचा टिकवण्यासाठी सर अक्षरशः 5 किमी रनिंग करायचे. सरांचं पोट कमी नाही झालं, वजन कमी नाही झालं, तर त्या ठिकाणी मसल लॉस सरांचा झाला होता. आणि सरांचा बिफोर आणि आफ्टर तुमच्या समोर या ठिकाणी पाहू शकतात सगळेजण की सरांचं 94 किलो वरती असणारे सर सर या बिफोरच्या फोटोला
आता सर माझा 71-72 किलो आहे, तिथे 76 किलो दाखवलेला आहे. आता 71-72 किलो वजन आहे माझं.
क्या बात आहे! म्हणजे या फोटोमध्ये दिसतात त्याच्यापेक्षाही देखील कमी वजन झालेलं आहे सर.
वजन झालेलं आहे सर.
तर पाहू शकतायत सगळेजण, बिफोरचा जर का फोटो पाहिला तर कोणी म्हणणार देखील नाहीये की हे बाय बॅकग्राऊंड एक पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करतायत. बिफोरच्या फोटोमध्ये पोलीस डिपार्टमेंटमधील व्यक्ती.
बरोबर बरोबर ही मागल्या वर्षीची माझी मुंबईची फोटो आहे सर. ही मागल्या वर्षीची माझी मुंबईची फोटो आहे.
लास्ट इयर
लास्ट इयरची मुंबईला गेलो होतो.
लास्ट इयर मुंबईचा फोटो आहे सरांचा.
तिथली फोटो आहे ती सर
या ठिकाणी पाहू शकतायत त्यावर अगदी सरांचं वजन या ठिकाणी जर का पाहिलं आपण, 94 किलोग्रॅमचे असणारे हे विलास सर या बिफोरच्या फोटोला बघितलं तर कुणीही म्हणणार नाही की सर पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत.
माझं वजन खूप
अगदी पोटाचा घेर, उभा राहण्याची सरांची पूर्णपणे बॅकला बाक देऊन, चेहऱ्यावरती पूर्णपणे फॅट साचलेलं आणि कुठेतरी एक ऑफिस जॉब करणाऱ्या व्यक्तीसारखं बॉडी स्ट्रक्चर झालं होतं सरांचं.
हा, बिलकुल सर, बिलकुल.
परंतु सरांनी या फिटनेस फॅमिली बरोबर जॉईन केलं आणि आज 22 किलोग्रॅम वेट लॉस करून या ठिकाणी सर पाहू शकतायत एकदम फिटनेस. और भाई, हमने तो आपके साथ वर्कआउट किया है अभी.
बिलकुल सर.
सो वर्कआउट करने के बाद में सर, सर्व्हिस किती वर्ष झाली तुमची?
माझी सर्व सर 12 वाजता झालेली आहे सर.
तर आज ज्या 72 किलो वजनावरती, तर ह्या 72 किलो वजनावरती लास्ट किती वर्षापूर्वी होतात सर?
लास्ट सर मी ट्रेनिंगवर असताना माझ्या 65 किलो होतं. त्याच्यानंतर 2-3 वर्षांनी माझ्या 72 किलो, म्हणजे इथून 8 वर्ष 10 वर्ष अगोदर समजून घ्या माझ्या 72 किलो वजन होतं सर.
मग सर आज पुन्हा नंतर त्या 10 वर्षापूर्वीचं वजन नाही.
मला सर मला असा फील वाटतं की मी आज ट्रेनिंग करून आलो. मी आता ट्रेनिंग दिवसभर एनर्जी सीओ मॅडम संग राहताना दिवसभर एनर्जी सीओ मॅडम जिकडे गेली तिकडे जावं लागते आपल्याला मागे. असं आहे, वेपन बाजूला असते, वेपनच 9 किलोचा 8 किलोचा वेपन असते राऊंड त्याच्यात. तर ते सगळं सर मला एनर्जी नाही या मला या फॅमिलीने एक दिलेलं आहे, नैराश्य दूर केलेलं आहे सर. म्हणजे कसं असते, कोणाचा काही गेला तर लोक दुःखी होतात, पण या फॅमिलीत माझा काहीतरी गेला तर दुसरे दुःखी होतात, पण मी कधी दुःखी झालो नाही. याच्यात एक म्हणजे माझा अनुभव आहे सर. आता माझी 4 महिना अगोदर माझी एक सोन्याची अंगठी हरवली 10 ग्रामची. मी कॅनलमध्ये पोहायला गेलो होतो आंघोळ करायला. आमच्या इकडे मोठा कॅनल आहे, त्याच्यात माझ्या चुकीने ती अंगठी पडली तिथे. पण लोक काय म्हणतात, याच्या वजन कमी झाला, लोक दुखी होतात, वजन कमी झाला हा कसा झाला आता. पण मी कधी दुखी नाही झालो सर. माझी 2 लाख 1.5 लाखाची अंगठी गेली, पण मी माझ्या चेहऱ्यावर बिलकुल निराश आले नाही. म्हणजे या फॅमिलीने मला एक शिकवलंय, हसत खेळत राहा, चेहऱ्यावर किती काय केलं तरी दुखी होऊ नका. हे एक मला या फॅमिलीने शिकवलेलं आहे सर.
सुपर सुपर. सो सरांनी काय जबरदस्त अनुभव या ठिकाणी केला. आणि हे सगळं का होत आहे? हे सगळं होत आहे आपण सकाळ सकाळ जे अफर्मेशन करतो, जे अफर्मेशन मध्ये आपण या ठिकाणी माइंड वर्कआउट, आपल्या बॉडीला, आपल्या मेंदूला त्या पद्धतीच्या संवेदना देतो.
बिलकुल
तर निश्चितपणे रॉयल फिटनेस सेंटर तुम्हाला फक्त शरीराने फिट बनवत नाही, तर तुम्हाला मन, मेंदू आणि मनगट या तिन्ही पद्धतीमध्ये, तिन्ही ठिकाणी तुम्हाला मजबूत बनवण्याचं काम करतं. तुमचा माइंडसेट, तुम्हाला तुमचा माइंड कंट्रोल, इमोशन्स कंट्रोल करण्याचं काम या ठिकाणी आपल्या पूर्ण कॉलवरती होत असतं. सो अमेझिंग सर, तुम्ही तुमचा अनुभव शेअर केलाय. 22 किलो वजन आणि आजपासून 10 वर्ष पाठीमागे गेलात सर तुम्ही.
सर.
तुमचे फॅमिली फ्रेंड्स, फॅमिली फ्रेंड्स.
10 वर्ष पाठीमागे सर. मला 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 असं वाटतं की सर मी आज ट्रेनिंग करून आलेलो आहो. मला असं वाटतं की मी आज ट्रेनिंग करून आलेलो आहो. आणि मी धन्यवाद करीन दिनेश सरांच्या आणि संगीता मारवडे मॅडमचा की त्यांनी मला गाईड केलेलं आहे. म्हणजे जे एक आपले गुरु किंवा आपले आई वडील जे अगोदर काय गाईड करतात आपल्याला, हे नको करू ते नको करू, त्याच्यानंतर गुरु दुसरे असतात, ते आपल्याला गाईड करत असतात का हे नको खा.
येस, निश्चितपणे आज तुमचं जे 22
ते आपले गुरु आहेत आणि माझे कोच आहेत, त्यांनी मला गाईड केलं की हे नाही खायचे ते नाही खायचे. मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो, दिनेश सर आणि संगीता मॅडम यांचे.
तर तुम्ही ह्या वेट लॉस जर्नीमध्ये शेक किती टाइम घेत होता सर, न्यूट्रिशनल शेक?
सर, शेक मी 2 टाइम घेत होतो सर, सकाळी आणि संध्याकाळी.
सर, लास्ट तुम्ही जे सांगितलं की अनुभवामध्ये की तुम्ही याच्या अगोदर 5 किलोमीटर रन करत होता आणि तो 5 किलोमीटर फक्त रन नाही तर डबल टी शर्ट, त्याच्यावरती ट्रॅक सूट, त्याच्यावरती रेनकोट आणि त्याच्यावर पुन्हा नंतर दुसरा ट्रॅक सूट, म्हणजे बॉडीला हिट करण्यासाठी.
रेनकोट. हो सर.
बॉडीला हिट कर.
बॉडीला हिट करण्यासाठी आणि शरीरातील चरबी बाहेर काढण्यासाठी. पण त्याच्यात उलट झालं सर ते सगळं.
येस.
माझे मसल डॅमेज झाले.
येस. मग सर, कदाचित तुम्ही जर का आज न्यूट्रिशनल शेक नसता घेतला, सकस संतुलित आहार नसता घेतला आणि फक्त वर्कआउट अगदी त्याच पद्धतीने आपल्या कॉलवरती जर का पुन्हा 45 मिनिटं वर्कआउट घेतला असता तर आपल्या डोळ्याच्या समोर जे आज फोटो दिसतोय तर तसे झाला असतात का सर?
नाही सर, नाही, बिलकुल नाही सर. ते माझे सगळे मसल्स डॅमेज झाले असते. आणि कालांतराने कसं सर, एक आपली फॅमिली आहे तिला जुळून आहोत, तर आपल्याला फॅमिलीला जुळून असल्या कारणाने आपल्याला तर माझा सवय झाली आहे, आपल्याला सगळ्याला सवय झाली आहे की मी 4:30 वाजता उठतो. पण त्याच्यात कसं असतं सर, जर तुम्हाला रिझल्ट मिळाला नाही तर तुमच्यात नैराश्य येते. मग आपण ते काही कालांतराने जाऊ दे ना. आता मी सर सोडलो होतो सगळा. मला बीपीचा त्रास होता आणि एक माझा अनुभव सांगतो, म्हणजे या फॅमिली समोर अगोदर येण्या अगोदर माझं वजन 94 किलो किलो झालं होतं. बीपी आणि शुगर, थायरॉइड आणि मायग्रेन, माझ्याकडे एक लिस्ट आहे पूर्ण बिमारीची. मी आता टेस्ट केले तर मला 7 डिसऑर्डर होते, 7. BP, thyroid, sugar, migraine, tennis एल्बोचा problem. मी एकदा असा घरी होतो आणि न्यूज बघत होतो की कोणीतरी अटॅक आला आणि एकटाच राहत होता. म्हणजे जसा मी बॅचलर राहतो, माझी मिसेस बाय बॅकग्राऊंड महाराष्ट्र पोलीसला आहे भंडाऱ्याला. मी एकटा राहत होतो. मी न्यूज बघत होतो की एक व्यक्ती बॅचलर होता, त्याला अटॅक आला आणि तो मरून गेला. पण कोणालाच माहित नाही. जेव्हा त्याच्या बॉडीची स्मेल यायला लागली तेव्हा लोकांना माहित झालं की हा मरण पावला बा इथला म्हणून. मग मला बी विचार आला का बा आपण असंच कधी का आपल्यासोबत, कारण की मला बी हाय बीपीचा त्रास होता वेट वाढल्यानुसार. मला बी विचार यायला लागले की बा मी एकटा तो बॅचलर, आपण झोपायच्या वेळेस आतमधून कुंडी लावून झोपून जातो, माझ्यासोबत बा असा होऊ नये. आणि मी आभार मानीन माझ्या मिसेसचा पण, तिनं मला या जर्नीत आणण्यासाठी फोर्स केलं. मला दरे सर आणि दिनेश सर त्यांनी माझी लाईफ बनवून दिलेली आहे सर.
सर नक्कीच पाहू शकतायत की किती सुंदर अनुभव आहे. सर, तुमचं वय किती आहे सर आज?
तर माझा 40 वर्ष सर.
ओके, म्हणजे पहा, सरांना आजपासून 3-4 वर्षापूर्वीचे सर हे सर्व अनुभव सांगत आहेत. तर म्हणजे वयाच्या 35व्या वर्षी, 36व्या वर्षी एखाद्या व्यक्तीला 7 टाईप्सच्या जर का डिसऑर्डर स्टार्टअप होतात त्याच्या लाईफमध्ये, बीपी येतो त्याच्या लाईफमध्ये, शुगर येतं त्याच्या लाईफमध्ये, जर का मायग्रेन येतंय त्याच्या लाईफमध्ये, टेनिस एल्बो येतंय आणि इतके सगळे डिसऑर्डर घेऊन जर का तो व्यक्ती जर का वयाच्या 35-36ला जर का स्टार्टअप करतोय, तर जर का ही फॅमिली नाही मिळाली, जर का आपण सकस संतुलित आहार त्या व्यक्तीने घेतला नसता, तर आज कल्पना करा आज ती व्यक्ती 40ला त्या फोटोमध्ये कशी दिसली असती. जर का ती व्यक्ती 37-38 वर्षामध्ये अशी दिसत होती की त्याचं पोट आलेलं वेळ आहे. या या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की या फोटोमध्ये तुम्हाला दिसतंय की त्यांची कशी लाईफ होती. मग अजून 2-3 वर्षांनी, 5 वर्षांनी, वयाच्या 50 वर्षामध्ये काय झालं असतं सरांच्या ह्या फोटोचं? म्हणजे किती आजारांना निमंत्रण देऊन आपण जगतो.
पोट फुटली पोट फुटले असते सर. मला मी म्हणजे स्वतः बिमारीला कसा मी सर म्हणजे बाय बॅकग्राऊंड महाराष्ट्र पोलीस बंदोबस्तला बाहेर जावं लागते.
सो
आपले जेवणाचे आणि खाण्याचे काहीच नसते. मग काय जे मिळालं ते. आणि माझ्या अगोदर एक सवय होती सर, मी जेवण लेट करायचा पण सकाळचा नाश्ता माझा एकदम परफेक्ट, म्हणजे नाश्ता करायचाच मी. 3 समोसे, 2 समोसे, चहा हे ठेवलेच असायचे.
सो तुम्ही सगळेजण लक्षात घ्या, तुम्हाला कोणत्या फोटोमध्ये जगायचंय, तुम्हाला कोणत्या फोटोमध्ये राहायचंय ना, तर हे सर्वांनी ठरवलं पाहिजे. आणि सरांनी वेट लॉस तर केलेलाच आहे, पण वेट लॉसच्या नंतर सरांनी तो वेट लॉस त्यांनी टिकवून दाखवलाय. आज आपल्या समोर या ठिकाणी सर आहेत, तर सरांचा स्टेप, सरांचे
बिलकुल सर, फिट आहे, फिट आहे, एकदम फिट. मी thanks करतो रॉयल फॅमिलीच्या की मला त्यांनी ह्या आयुष्य पुनर्जन्म म्हणतात ना त्याला, पुनर्जन्म दिलेला आहे सर. अगोदर मी डिपार्टमेंटमध्ये असताना कसा आता एवढा मोठा पोट घेऊन गेला तर मला माझ्या डिपार्टमेंटले लोक टोकाचेच टोकाचे, पण माझ्या घरच्या लोकांनी टोकणं चालू केलं होतं. माझा लहान भाऊ हा बाय बॅकग्राऊंड आर्मीत आहे, इंडियन आर्मी. त्याची 12 वर्ष 13 वर्ष सर्व्हिस झालेली आहे. तो याचा आता इंडियन आर्मीवाले मला आता फिट सगळे. माझ्या कुटुंबातील 6 लोक हे इंडियन आर्मीत आहेत सर. आणि आम्ही 2 भाऊ, काकाचे मुलं इकडं महाराष्ट्र पोलीसला. म्हणजे आमची टोटली फॅमिली फोर्सात असल्यासारखी आहे सर. त्याच्यात सगळ्यात म्हणजे हाईट कमी माझी आहे, 170 माझी हाईट आहे, 169 70. आणि सगळ्यात मोठं मीच होतो, म्हणजे एकदम पोट बाहेर निघालेला. सगळे मला कोणत्या कार्यक्रमात गेला का सगळे टोकाचे, हे काय रे, हे काय पोट घेऊन आला तू, कितवा महिना चालू आहे. म्हणजे ते नेहमी.
तो प्रेग्नंट मेल नेव्हर डिलिव्हर्ड म्हणतात. तर या ठिकाणी पाहू शकतायत, सरांनी त्यांचं तब्बल 22 किलो वजन कमी केलंय आणि ते बी चरबीयुक्त वजन म्हणतायत, कारण की आज जे आम्हाला सर दिसत आहेत तर आज एकदम मसल स्ट्रॉंग स्ट्रॉंग मसल असणारे सर दिसत आहेत.
हा, बिलकुल सर. बिलकुल.
सर, आता तुमचे फॅमिली मेंबर काय म्हणतात सर तुम्हाला?
मी सर आता पाहतो एवढं वजन कशी कमी केलं बा. मी सगळ्यांना समजून सांगतो का रॉयल फिटनेस फॅमिली आहे, त्याच्यात मी जॉईन झालेला आहे. त्याच्यात सकाळी 1 घंटा वर्कआउट असतो, कार्डिओलॉजी वर्कआउट असतो, माइंड फ्रेश योगा असते, वॉर्मअप असते. सगळ्यांना समजून सांगतो सर.
शुअर. तर खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे सर तुमचं आणि धन्यवाद म्हणेल मी या ठिकाणी की तुम्ही तुमचा एक तास कॉन्ट्रीब्युट केलेला आहे आमची सर्वांची लाईफमध्ये हेल्थ येण्यासाठी.
बिलकुल.
So thank you very much sir, wish all the best sir तुमच्या पुढच्या फिटनेस जर्नीसाठी सर.